नमस्कार सर, लाईव्ह मराठीमधून मी सलमान जमादार बोलतोय.
हा, नमस्कार, बोला.
सध्या सर वृत्तपत्र असतील किंवा सोशल मीडियावरून एक सध्या पोस्ट व्हायरल होत आहे की राष्ट्रवादीच्या मार्गावर, या संदर्भात किती तथ्य आहे?
हा. खरं तर असं आहे की अजित पवार साहेबांना भेटायला गेलो होतो त्यांचा निरोप आल्यानंतर.
हां. हां.
त्याच्यावरती त्यांनी पक्षप्रवेश करण्यासाठी आमंत्रण दिलं मला.
हां.
त्यावेळी मी त्यांना हे स्पष्ट केलं होतं की माझ्या लोकांशी मला बोलावं लागेल, मला काही निर्णय असा घेता येणार नाही.
हां.
तर त्यांनी मला सांगितलं की तुमच्या लोकांशी चर्चा करा, त्यांचं काय म्हणणं पडते बघा आणि मग निर्णय घ्या.
हां. ओके.
एवढीच चर्चा झाली होती आणि त्या संदर्भातच माझ्या लोकांशी मी बोलून घ्यायला लागलोय. आमच्या करवीर विधानसभा मतदारसंघ असेल किंवा आमच्या राधानगरी तालुक्यातले जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी मी बोलून त्यांचं मत जाणून घ्यायला लागलोय.
पण सर
पक्षप्रवेश करण्याचा निर्णय वगैरे असं काहीच झालेलं नाही.
आता जो शुभेच्छा फलक जर बघितला तो सध्या व्हायरल होताना दिसत आहे, त्यामुळे कार्यकर्त्यामध्ये संभ्रमाचं वातावरण आहे की
नाही नाही, ते वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याच्यामध्ये पक्षप्रवेशाची काही चर्चा नाहीये. किंवा मी काय माझी भूमिका स्पष्ट अजितदादांनाही सांगितली किंवा ज्या लोकांशी आता माझं बोलणं होतं आमच्या कार्यकर्त्यांशी, त्यांना सुद्धा मी हीच गोष्ट सांगतोय की मी त्यांना निर्णय सांगितलेलाच नाहीये. तुमचं काय मत आहे त्याच्यावर माझा निर्णय ठरणार आहे.
एकंदरीत सर आता कालच सतेज पाटील यांनी देखील दोन्ही बंधू माझ्याशी भेटतील, माझ्याशी चर्चा करतील अशा संदर्भात वक्तव्य केलं होतं.
हो.
मग तुम्ही या संदर्भात काय भेट झाली तुमची किंवा बोलणं झालं?
नाही, मला सतेज पाटील साहेबांचा फोन आला होता ज्या दिवशी पहिल्यांदा पेपरमध्ये बातमी आली होती तेव्हाच.
हां. हां.
तर मी त्यांनाही तेच सांगितलं आणि की आम्ही असलेलं माझे मोठे भाऊ राजेदादा, आम्ही दोघंही कार्यकर्त्यांशी चर्चा करून त्यांना भेटायला जाणार आहे.
हां. सर मग आता एखाद्या कार्यकर्ते चर्चा म्हणजे कार्यकर्त्याशी आपल्या काय बोलणं झालेलं आहे त्याच्या प्रकारे काय?
झाले ना, तर आम्ही काय प्राथमिक स्वरूपात एक करवीर तालुक्यातले थोडे कार्यकर्ते आणि काही पन्हाळा तालुक्यातल्या आमच्या कार्यकर्त्यांशी बोलणं केलं. कदाचित एक उद्याच्या एक दोन दिवसामध्ये राधानगरी तालुक्यातल्याही लोकांशी आम्ही बोलून घेतोय. एकदा सगळ्यांची मत जाणून घेतल्यानंतर मग सगळ्यांचं काय निर्णय होतोय त्याच्यावर मग आम्ही ठरवणार.
मग तुम्ही पक्षप्रवेश, राष्ट्रवादी पक्षप्रवेशात तुम्ही पॉझिटिव्ह आहात का?
नाही, माझं पॉझिटिव्ह निगेटिव्हचं काहीच नाहीये. लोकांच्या ह्याच्यावरच ठरवतोय. मध्यंतरी भाजपच्या प्रवेशावरनं चर्चा झाली होती.
होय.
खरं त्यावेळीच खरं तर वास्तव असं होतं की भाजपमधल्या कुठल्याच पदाधिकाऱ्यांनी, कुठल्या नेत्यांनी, कोल्हापुरातल्या असेल किंवा राज्यातल्या कुठल्याच नेत्यांच्याकडनं मला कसलाच निरोप किंवा भेटण्याचे काही प्रयत्न झाले नव्हते.
हो.
तरी पण ते वृत्तपत्रामध्ये त्यावेळी चर्चा बरीच गाजली होती. तर आता असं झालं की हे अजितदादांनी बोलवून घेऊन त्यांचा प्रस्ताव असा दिलाय मला.
त्यामुळे मी चर्चा करून घ्यायला लागलोय कार्यकर्त्यांचं आणि त्यांचं मत जाणून घ्यायला लागलोय.
साधारण किती दिवस लागतील पूर्ण तुमचा निर्णय जाहीर होत त्याला, काय पुढची प्रोसेस काय असेल?
आता ह्या आठवड्याभरात तर आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांवर बोलून काय ते आम्हाला समजेल.
आणि वारंवार एक मुद्दा, कळीचा मुद्दा जो वारंवार चर्चा झाला तो म्हणजे भोगावती साखर कारखाना अडचण असल्यामुळे तुम्ही प्रवेश करत आहात, हा एक मुद्दा सारखा कळीचा मुद्दा जो वारंवार समोर येत आहे, तर यामध्ये किती तथ्य आहे?
नाही काय, भोगावतीच्या NCDCच्या कर्ज मंजुरीसाठी मी भेटायला गेलो होतो अजितदादांना, ही गोष्ट खरी आहे.
हा.
खरं भोगावतीच्या कर्जासाठी म्हणून असं आम्हाला प्रवेश करायला सांगितलंय अजितदादांनी असं काहीच नाहीये. किंवा त्यांनी ती अट घातली आहे की जर प्रवेश केला तरच कारखाना निधी आम्ही देणार असंही काही नाहीये. एकंदरीतच आमच्या कार्यकर्त्यांकडून मध्यंतरी जे काही भाजपच्या प्रवेशाच्या वेळी चर्चा झाली होती त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांची कामं होत नाहीत किंवा कार्यकर्त्यांना निवडणुकीच्या निकालानंतर जे काही त्रास व्हायला लागल्यात विरोधकांकडून,
हा.
ह्याच्यावरती खरं तर जास्ती कॉन्सन्ट्रेशन होतं लोकांचं, आमच्या कार्यकर्त्यांचं. आणि मध्ये तो भाजपच्या प्रवेशाचा जो विषय झाला होता त्यामधनं आमच्या कार्यकर्त्यांच्या चर्चा अशी झाली की आपल्याला अडचणी यायला लागल्यात तर आमच्यासाठी तुम्ही निर्णय घ्या, असं त्यावेळी चर्चा झाली होती.
हा.
आताच्या सुद्धा गेल्या 2-4 दिवसाच्या बैठकींमध्ये भोगावतीच्या मुद्द्यापेक्षा ह्या गोष्टी, बाबा लोकांची कामं होत नाही आहेत किंवा आपण भविष्यात काय करायला पाहिजे, आपल्या गटाला जर सक्षम करायचं असेल, ताकद द्यायची असेल तर आपण सत्तेत जाणं गरजेचं आहे, अशा प्रकारचे उद्गार कार्यकर्त्यांकडून यायला लागले.
हा.
भोगावतीचं एक कारण झालं, खरं तो काय मूळ मुद्दा राहिला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये असं मला तरी या चर्चेमध्ये वाटत नाही.
हा.
सगळ्या लोकांच्या बरोबर बोलल्यानंतर भोगावती परिसरातल्या कार्यकर्त्यांचं ते मत आहे.
हा.
खरं तर बोलायचं झालं तर ती अट अजितदादांनी आम्हाला घातलेली नाहीच आहे पहिल्यापासून.
हा.
आणि त्या संदर्भात काय मीच असेल किंवा सतेज पाटील साहेब असतील, अगदी आमचे प्रदेशाध्यक्ष साहेबांना सुद्धा मी हा मुद्दा सांगितला होता आणि ती लोकही त्यावेळी ज्या ज्यावेळी बोललेली आहेत. अगदी आम्ही कोल्हापुरातले दोन्ही मंत्री मुश्रीफ साहेब असतील, आंबेडकर साहेब असतील, त्यांना या मुद्दा ज्या त्यावेळी कानावर घातला होता.
बरोबर. दादा, पण आता स्वर्गीय PN Patil साहेब हे एकनिष्ठ म्हणून त्याच्याकडे पाहिलं जायचं किंवा एकनिष्ठता जर असावी तर PN साहेबांसारखी असावी हा सर्वजण म्हणत होते, पण एकनिष्ठचा मुद्दा घेऊन काही कार्यकर्ते देखील नाराज असल्याचं बोललं जातंय.
हो, बरोबर.
आता जर ते त्याच्यामध्ये आपण खोलात गेलो तर मला नाही वाटत जे साहेबांचे खरे कार्यकर्ते आहेत ते ह्या निर्णय जर हा झाला, कारण का हा झालेला नाही अजून, जर हा झाला तर त्याच्यावरनं नाराज होतील.
हा.
कारण का PN साहेबांवर प्रेम करणारे जे कार्यकर्ते होते ते PN साहेबांवर प्रेम करत होते, ते कुठल्या पक्षावरती करत नव्हते. PN काँग्रेसमध्ये होते म्हणून त्यांचं प्रेम काँग्रेसवर होतं.
बरं.
ह्याचा अर्थ मी काही काँग्रेसला काही चुकीचं बोलतोय किंवा मी तिरस्कार करतोय असा होत नाही. मी फॅक्च्युअली सांगतोय.
धन्यवाद दादा.
आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.